शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरून सध्या वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत, तर कुणी पैसे भरून जॉईंट सर्वे करून मटेरियल येण्याच्या प्रतीक्षेत आहोत. अशातच आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे एक भाष्य केलं. त्यामध्ये बोलताना सांगितलं की ज्या दिवशी शेतकऱ्यांनी पैसे भरले त्या दिवसापासून आम्ही जे काही आहे ते 1.5 महिन्यामध्ये शेतकऱ्यांना सोलार पंप बसवणार आहोत, सोलार पंप देणार आहोत. त्यांनी मागे केलेल्या कामाची पावती सुद्धा, मागे केलेल्या कामाचं त्यांनी काही आकडेवारी सुद्धा त्यामध्ये दिलेली आहे. आज जे आहे ते PM किसान योजनेचा 19वा हप्ता जे आहे ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित केला. त्या कार्यक्रमादरम्यानच ते नागपूर येथून बोलताना त्यांनी नानाजी देशमुख योजना असो किंवा इतरही नदीजोड प्रकल्प योजना असो, यामध्ये या विषयावर शेतकऱ्याच्या ज्या विषयावर आहे त्यांनी भाष्य केलं. ते भाष्य करताना सोलार योजनेमध्ये सुद्धा त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन त्यांनी भाषण केलं. त्या महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यांनी बोलले. नेमकी ती क्लिप काय आहे, त्यांनी नेमकं सोलार योजनेसंदर्भात काय बोलले आहेत ते आपण या व्हिडिओ क्लिपमधून पाहून घेऊयात.
क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलेलं आहे. पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांकडनं वीज बिल घ्यायचं नाही असा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आता जो शेतकरी नव्याने कनेक्शन मागेल त्याला सोलर पंपाची योजना आपण आणलेली आहे. सोलर पंप त्या ठिकाणी नोंद केलं आणि फक्त आपण शेतकऱ्याकडनं 10% पैसे घेतोय आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा शेतकरी असेल 5% पैसे घेतोय. बाकी सगळं अनुदान हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आम्ही त्या ठिकाणी देतो आहोत. आणि शेतकऱ्यांना त्यांनी मागितल्यानंतर 1 महिना सव्वा महिन्याच्या आत त्याच्या शेतीमध्ये अशा प्रकारचा पंप आपण बसवून देतो आहोत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की ही योजना जेव्हा 2002-04 साली वगैरे सुरू झाली असेल तेव्हापासनं तर मागील वर्षापर्यंत आपण 1.75 लाख पंप लावले होते आणि मागील एक वर्षामध्ये आपण 2 लाख पंप लावलेले आहेत. म्हणजे ज्या गतीनं आपण चाललेलो आहे, अतिशय मोठ्या गतीनं कोणीही मागितलं की आपण लगेच त्या ठिकाणी सोलर पंप लावतो. पुढचे 25 वर्ष त्याला त्या ठिकाणी विजेच्या बिलाची चिंता नाही आणि पहिले 5 वर्ष त्या पंपाची देखरेख आमच्याकडे, पंप चोरीला गेला त्याचा इन्शुरन्स आमच्याकडे, कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्या अडचणीची वर मात करणं आमच्याकडे, अशा प्रकारची ही योजना आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे.
तर हे होतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलार योजनेसंदर्भात केलेलं भाष्य. त्यांनी सर्वप्रथम पहिले सांगितलं की शेतकऱ्यांना पुढील 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं वीज बिल भरण्याची गरज नाही, ते वीज बिल जे आहे ते शासनातर्फे भरलं जाणार आहे. दुसरी गोष्ट असे बोललेत की सोलार योजनेअंतर्गत ज्यांनी अर्ज केला त्या शेतकऱ्यांना magel tyala solar योजनेअंतर्गत सोलार पंप देण्याचं काम आमचं राहील आणि त्यामध्ये जे आहे ते सोलार पंप ज्यांनी शेतकऱ्यांनी पैसे भरले त्या दिवशीपासून 1 ते 1.5 महिन्याच्या आत पंप आम्ही त्याला बसवू, अशा पद्धतीचं विधान जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी भाषणादरम्यान बोलताना केलं. यामध्ये असंही त्यांनी सांगितलं, अनुसूचित जाती व जमातीच्या शेतकऱ्यांना 5% रक्कम भरावायची आहे, तसेच इतर शेतकऱ्यांना 10% रक्कम त्यामध्ये भरायची आहे. या योजनेअंतर्गत जे आहे ते बसणारे सोलार पंप आहेत त्यांना जे आहे ते 5 वर्षासाठी इन्शुरन्स, 5 वर्षासाठी त्याची चोरीला गेली किंवा काही बिघाड झाली तर ती सर्व जबाबदारी शासनाची राहील आणि पुढील 25 वर्षापर्यंत त्याला कोणत्याही प्रकारचा वीज बिल भरण्याचा कुठलाही त्यांना ताण येणार नाही, असं त्यांनी भाषणादरम्यान बोलताना सांगितलं. भाषणादरम्यान बोलताना त्यांनी असंही सांगितलं की ज्या दिवशी योजना चालू झाली तेव्हापासून जवळपास म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत 1.75 लाख पंप इन्स्टॉल केले, परंतु एकाच वर्षामध्ये गेल्या वर्षी जे आहेत गेल्या वर्षामध्ये त्यांनी 2 लाख पंप इन्स्टॉल केले आहेत. जे सोलार योजनेचे पंप बसवण्याची गती ही वाढली गेली आहे, त्यामध्ये जे आहे ते पंप बसवण्याचं प्रमाण वाढलं गेलं आहे. आता हे झालं नेहमीप्रमाणे भाषणामध्ये बोलण्याचं आणि घोषणा करण्याचं आणि शेतकऱ्यांना जे आहे ते केलेल्या कामाचं प्रमाण देण्याचं. पण खरंच हे ग्राउंड लेवलला हे काम होतं का? आज बघायचं झालं तर 6-6 महिने पैसे भरून शेतकरी जे आहेत ते सोलार पंपाच्या प्रतीक्षेत आहेत. कोणाचे सोलार पंप हे बिघडले आहेत, कोणाचा सोलार पंपाची पाणीफेक होत नाही, त्या शेतामध्ये जे आहे ते तशाच तसे सांगाडे पडून आहेत, पॅनल कोणाचे तुटलेले आहेत, कोणाची मोटर खराब झालेली आहे, या कंपन्या कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना सर्व्हिस देत नाहीत. या प्रश्नावर कोणीही बोलायला तयार नाही. शासन म्हणतं की आम्ही या सगळ्या शेतकऱ्यासाठी करतोय, शेतकऱ्यासाठी खूप चांगल्या योजना आणतोय आणि खरंच ही योजना जी आहे ते शेतकऱ्यासाठी खूप चांगली योजना आहे. यामध्ये जे आहे शेतकऱ्यांना दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं यासाठी योजना राबवली जाते. यामध्ये नक्कीच रात्रीच्या भिजवण्याचा जो काही शेतकऱ्याचा त्रास आहे तो कमी झाला आहे आणि कमी होणार आहे. यापुढेही शासन जे आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पंप जे आहे ते इन्स्टॉल करणार आहे. परंतु जसा या योजनेचा बोजवारा केला जातो, जसा या योजनेच्या घोषणा केल्या जातात आणि जशी ही योजना जे आहे ते तुमच्या जाहिरातीच्या माध्यमातून, तुमच्या भाषणाच्या माध्यमातून शेतकऱ्यासमोर मांडली जाते, तुमचं त्याचं कामाचं प्रमाण दिलं जातं, तशाच पद्धतीत आमचं म्हणणं आहे की या योजनेअंतर्गत ज्या कंपन्यांनी भाग घेतला आहे त्या कंपन्याला सुद्धा तुम्ही सक्तीचं करायला हवं की शेतकऱ्यांना तुम्ही म्हणता की 1.5 महिन्यामध्ये आम्ही पंप देऊ, तर खरंच 1.5 नाही, आम्हाला 2 महिन्यामध्ये पण पंप त्या ठिकाणी बसायला हवं आणि बसलेल्या पंपाची फीडबॅक, त्यांचं दखल घ्यायला कंपन्याची सर्व्हिस सेंटर, तुमचे कॉल सेंटर हे सगळं असायला हवं. आज जर बघायचं झालं तर सोलार योजनेअंतर्गत कोणीही सर्व्हिस द्यायला, कोणीही शेतकऱ्याची तक्रार ऐकून घ्यायला तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंट त्या ठिकाणी ठेवलेलं नाहीये. त्यामुळे शेतकरी हा परेशान आहे. शेतकऱ्याकडून फक्त पैसे भरून घेतल्याची तुम्ही घाई केलेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आता काही कंपन्या ज्या आहेत शेतकऱ्याला गोदावून मटेरियल घेऊन जा, काही कंपन्याच्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्याचे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकले आहेत, काही कंपन्या हे फोनच उचलत नाहीत. आज 6 महिने झाले, वर्ष झालं तरी शेतकऱ्यांना त्या ठिकाणावर कोणत्याही प्रकारचा पंप बसत नाही. तुम्ही तुमच्या भाषणामधून सांगता की आम्ही शेतकऱ्याला एवढे एवढे दिवसामध्ये पंप देऊ, तर मग हे खरं आहे का? खरं आहे तर तुम्ही ज्या कंपन्या आहेत संबंधित कंपन्याला विचारा, खरंच शेतकऱ्याला तुम्ही आम्ही सांगितल्याप्रमाणे 1 ते 1.5 महिन्यामध्ये पंप बसवलेत का, आणि त्याला जे आहे ते पंप बसल्यानंतर त्याच्या काही तक्रारी होत्या त्याला खरंच त्या त्या वेळेमध्ये सर्व्हिस तुम्ही दिली आहे का? आमचं शेतकऱ्याच्या वतीनं एक तुम्हाला मागणी आहे, एक तुम्हाला म्हणणं आहे की बाबा आम्हाला जे पंप देत आहे ते तुम्ही खूप चांगलं काम करताय, आमच्यासाठी जे आहे ते खूप चांगलं आणि आनंदाची बातमी आहे. तुम्ही एवढे पंप आमच्यासाठी बसवताय, शेतकऱ्याला दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं यासाठी तुम्ही आम्हाला सोलार पंप देताय. पण <clears throat> एक आमची मागणी आहे की या योजनेअंतर्गत जे आहे ते तुम्ही आम्हाला जे आहे ते एक तक्रार निवारण केंद्र द्यायला हवं, जेणेकरून आमच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी तुम्ही ऐकून घ्यायला हव्यात आणि त्या तक्रारीची अंमलबजावणीचा एक कालावधी असायला हवा की 7 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये या तक्रारीचं निराकरण व्हायला हवं, जेणेकरून ज्या कंपन्या आहेत, ज्या कंपन्यांनी आज शेतामध्ये जे पंप बसवले आहेत त्या पंपामध्ये बिघाडी आलेली आहे. 2-2 वर्ष झाले आज शेतकऱ्यांचे पंप बंद आहेत, 3 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये पंप जे आहेत ते बंद पडलेले आहेत, त्यावर कोणी बोलायला राजी नाही. कंपन्याकडं तक्रार केली तर कंपनी हो आज करू उद्या करू असेच शेतकऱ्यांना जे आहेत ते उडवाउडीची उत्तरं देत आहेत, त्याचं कोणीही ऐकून घेण्यासाठी तयार नाहीत. यासाठी आम्हाला एक मंच, एक तक्रार निवारण केंद्र उपलब्ध करून द्यावं, हीच आमच्या शेतकऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे. आणि लवकरात लवकर जे शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना वेंडर उपलब्ध करून द्यावेत आणि जे शेतकरी वेंडर सिलेक्ट करून जे काही त्यांची सोलर बसण्याच्या प्रतीक्षेत आहेत त्या कंपन्याला सुद्धा एक आदेश द्यावा की शेतकऱ्यांचे लवकरात लवकर सोलार पंप हे बसले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना जो आहे की त्याचा जो काय आहे ते फायदा झाला पाहिजे. धन्यवाद.
मित्रांनो, 3 HP solar आहे आणि.